गेल्या महिन्याभरापासून कोल्हापूर पोलिसांना गंगोरा देणारा प्रशांत कोरटकर हा अखेर जेरबंद झाला. कोल्हापूर पोलिसांच्या दोन तुकड्यांनी त्याला काल तेलंगणामधून अटक केली होती. तसंच आज त्याला कोल्हापूर न्यायालयात हजर केलं गेलं. त्यापूर्वी तमाम शिवप्रेमींनी न्यायालयाच्या आवारात गर्दी केली होती. या दरम्यान पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला न्यायालयासमोर हजर केलं आणि न्यायालयाने त्याला तीन दिवसाची कोठडी सुनावली. शिवाय कालपासून पोलिसांनी त्याची चौकशी केली असता काही धक्कादायक खुलासे देखील समोर आले. तर हे खुलासे कोणते? आज कोर्टात काय घडलं? वकिलांनी कसा युक्तिवाद केला? कोरटकरला कोणी मदत केली? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. काल प्रशांत कोरटकर हा पोलिसांच्या अटकेत सापडल्यापासून विविध स्थानांवरून त्याच्यावर प्रतिक्रिया येत होत्या. आमदार परिणय फुकेंनी एक मोठा आरोप करत प्रशांत कोरटकरला लपवण्यात काँग्रेसचा हात आहे, तेलंगणात काँग्रेस नेत्याच्या घरात कोरटकरला अटक झाली असा दावा त्यांनी केला. त्यावर उत्तर देताना काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी परिणय फुकेंना आपला दावा सिद्ध करण्याचं आवाहन केलं. तर पोलीस तपासात अशी माहिती समोर आली आहे की तेरा आणि चौदा मार्चला कोरटकर हा चंद्रपुरात होता. एका सट्टा बुकीने त्याला एक हॉटेल बुक करून दिलं होतं. हॉटेलमध्ये असतानाच एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने कोरटकरची भेट देखील घेतली होती आणि त्यानंतर कोरटकर हा X U V seven hundred या गाडीने तेलंगणात पसार झाला. तर दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातल्या जुनावाडा पोलीस स्थानकाबाहेर आणि कोल्हापूर सत्र न्यायालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी उपस्थित होते. त्या दरम्यान कोरटकरला जुनावाडा पोलीस स्थानक ते न्यायालयात सुरक्षित घेऊन जाणं ही पोलिसांसाठी मोठी जबाबदारी होती. पोलिसांनी न्यायालयाचा मागच्या दरवाजाने त्याला न्यायाधीशांसमोर हजर केलं. न्यायालयात इतिहासकार इंद्रजित सावंतांकडून वकील Asim Sarode ही युक्तिवाद करत होते, तर कोरटकरकडून वकील सौरभ घाग हे बाजू मांडत होते. त्या दरम्यान वकील Asim Sarode यांनी प्रशांत कोरटकरच्या सात दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली. त्यामागे युक्तिवाद करताना सरोदे म्हणाले की कोरटकर ज्या वाहनातून पळाला ती वाहनं कोणाची होती, तो कुठे गेला, त्याला कोणी मदत केली, त्याचा तपास पोलिसांना करायचा आहे. त्यासाठी कोरटकरच्या पोलीस कोठडीची गरज असल्याचा युक्तिवाद सरोदे यांनी केला. त्यासोबतच आरोपी महिनाभर फरार असल्यामुळे देखील त्याची चौकशी होणं हे गरजेचं आहे असं देखील ते म्हणाले. त्याशिवाय छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आवाज आणि कोरटकरचा आवाज एकच आहे का हे तपासण्यासाठी त्याच्या आवाजाचे नमुने घेणे देखील गरजेचं असल्याचं सरोदेंनी कोर्टासमोर मांडलं. यासाठी कोरटकरला कोठडीत पाठवणं गरजेचं असल्याचे ते म्हणाले. शिवाय महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकरने आपल्या मोबाईलमधला डाटा हा डिलीट केलाय, त्यामुळे तो डाटा रिकव्हर करण्यासाठी कोरटकरची गरज आहे हे देखील सरोदेंनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिलंय. सरोदे यांच्या या युक्तिवादानंतर न्यायालयाने काही वेळासाठी आपला निकाल राखून ठेवला. त्या दरम्यान वकील Asim Sarode आणि इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी माध्यमांना संबोधित केलं. यामध्ये त्यांनी काही खळबळजनक आरोप देखील केले. सरोदे म्हणाले की तेरा आणि चौदा मार्च रोजी कोरटकर हा चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोरील एका हॉटेलमध्ये राहत होता. हॉटेल बुक करण्यात त्याला एका सट्टा बुकीने मदत केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. शिवाय त्यांनी पोलीस मुख्यालयाचं सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची देखील मागणी केली आहे.
त्यानंतर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने वकील Asim Sarode यांच्या युक्तिवाद पाहून प्रशांत कोरटकर याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता पुढे कोरटकरच्या चौकशीमध्ये कोणत्या बाबी समोर येतात, या प्रकरणात आणखी काय काय खुलासे होतात हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.